नमस्कार मंडळी, मी वीरू तुमचं सगळ्यांचं आपल्या kokan ani mi या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, मी कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यामध्ये राहतो आणि इथे राहत असताना शिक्षणासोबत काहीतरी एक छोटासा व्यवसाय करायचा असा माझा विचार पहिलीपासून होता आणि त्यासाठी मी एक छोटंसं कुक्कुटपालन माझ्या घराच्या मागच्या बाजूला चालू केलं आहे. तर कशाप्रकारे मी कोंबड्या पाळल्या आहेत आणि कशाप्रकारे मी शेड किंवा कशाप्रकारे कुक्कुटपालन करतो हे आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायचं आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, चला. तर मित्रांनो, आता आपण घराच्या मागच्या बाजूला आलो आहे आणि समोर आहे ह्या पिंजऱ्यात आपल्या ज्या बाहेर मुक्त फिरतात त्या कोंबड्या रात्रीच्या बंद करतो. आणि समोर आपली एक छोटीशी खोप होती, तर तिला भोवतीने जाळी वगैरे मारून मी छोटीशी शेड तयार केली आहे. जवळपास 12 बाय 10 अशा मापाची शेड होती, छोटीशी खोप, आणि त्याला पूर्ण जाळी वगैरे मारून घेतली. तर आता आतमध्ये जाऊया आणि आपल्या कोंबड्या बघूया. तर मित्रांनो बघू शकता, ते सगळ्या आपल्या कोंबड्या आहेत. जवळपास मित्रांनो सध्या माझ्याकडे 70 ते 75 कोंबड्या आणि कोंबडे असे जवळपास 3 महिन्याच्या कोंबड्या आहेत. मित्रांनो, मी ह्या कोंबड्या मे महिन्यामध्ये हॅचरीमधून, कुडाळमध्ये हॅचरी आहे तर तिथून जवळपास 150 पिल्लं आणली होती. कुडाळ आमच्या घरापासून, आमच्या गावापासून जवळपास 60 किलोमीटर दूर आहे आणि तिथून ती पिल्लं आणून त्यांना 3 महिने चांगल्या प्रकारे खाद्य, औषध पाणी सगळं करून ही आपली गावरान गावठी पिल्लं आता सध्या जवळपास 1 किलोची होत आली आहेत. तर समोर ही बघा, ही एक तलक बघू शकता. त्याचप्रमाणे पूर्ण त्यांच्यासाठी या छोट्या जागेत पाण्याची भांडी आहेत, खाद्य आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी असे बांबू बांधले आहेत जेणेकरून रात्रीच्या वेळी ती सगळी वरती चढून त्यांना बसता येईल असं. आणि खाली मी लाकडाचा भुसा टाकला आहे जेणेकरून जी काही ती घाण करतात ती सर्व घाण जास्त होऊ नये याच्यासाठी. आणि जवळपास नवीनच मी काल परवा भुसा घातला आहे, त्यामुळे त्यात मस्त ते लोळत आहेत वगैरे कोंबडी. तर बघू शकता समोर हा आपला कोंबडा पण आहे. तर साईज यांची आता जवळपास 1 किलोच्या आसपास वजनाने होत आली आहेत आणि जवळपास 150 मधली 10 ते 15 पिल्लं माझी लहान असताना काही कारणामुळे मेली होती. आणि त्याचप्रकारे 10 पिल्लं मी बाहेरची जी आपल्या मुक्त कोंबड्या आहेत त्यांच्यासोबत सोडली होती. ही बघा समोर दिसत आहेत.
जवळपास 25 पिल्लं माझी बाहेर काढली, त्यामुळे 125 पिल्लं शेडमध्ये उरली होती. तर त्या 125 पैकी जवळपास 50 ते 55 कोंबडे जास्त असे मी कोंबडे व कोंबड्या आतापर्यंत विक्री झाल्या आहेत. जवळपास कोंबडे 250 ते 300 रुपये नगाने आणि कोंबडी 200 ते 250 रुपये ह्या रेटने गेली आहे. आणि आता जवळपास माझ्याकडे 70 ते 75 या प्युअर गावठी कोंबड्या विक्रीसाठी अवेलेबल आहेत. तर बघू शकता सगळ्या कोंबड्या आतमध्ये या ठिकाणी. आता मी आलो आहे त्यामुळे सगळ्या एका बाजूला गेल्या आहेत. तर या बाजूने पण काही कोंबड्या बघा बांबूवरती बसल्या आहेत आणि चांगल्या साईजमध्ये चांगली ग्रोथ घेतली. तर सुरुवातीला मी त्यांना जे काही गावरान कोंबड्यांचं जे खाद्य येतं, जे बाजारामधून मिळतं ते घालायचो, पण ते परवडत नसल्यामुळे मी हळूहळू गहू किंवा इतर मार्केटमध्ये जे वेस्ट भेटतं बाजाराच्या दिवशी, फ्लॉवरचा पाला असो, खराब झालेले टोमॅटो असो, असं सगळं घालून पण मी यांना वाढवलं आणि चांगली वाढ झाली आहे आणि चवीला पण ही कोंबडी खूप छान लागतात. तर मित्रांनो, तर बघा हा कोंबडा बघा कसा मस्त या भुशामध्ये लोळतो आहे. आणि असं लोळण्याचं कारण म्हणजे त्यांच्या अंगामध्ये जे किडे वगैरे असतात ते अशा प्रकारे लोळल्यामुळे निघून जातात. तर बघू शकता सर्व कलरमध्ये आपल्याकडे कोंबड्या अवेलेबल आहेत आणि लवकरच जवळपास 1-1.5 महिन्यात या अंड्यावरती पण येतील. तर त्याच्या आधी या सर्व कोंबड्या मला आता चतुर्थी झाल्यानंतर म्हणजेच एका महिन्यानंतर सगळ्या कोंबड्या विकून नवीन बॅच आणायची आहे. आणि छोटीशी शेड आहे, शेड बनवताना मी त्या एका बाजूने पत्रे मारले होते आणि या बाजूने जाळी वगैरे पूर्ण गोल मारून त्याला बाहेरून प्लास्टिक लावलं जेणेकरून पावसाचं पाणी आतमध्ये येऊ नये. त्याचप्रमाणे मी 2 वेळा त्यांना दिवसातून खाद्य देतो आणि पाणी पण ज्यावेळी संपतं त्या त्यावेळी चेंज करतो. तर समोर बघा, हा समोर एक छोटा कोंबडा आहे. त्याचप्रमाणे इकडे बघा हा वर चढून बसला आहे. हा पण एक आपला मोठा कोंबडा आहे, जवळपास ह्याचं वजन 1.5 किलोच्या आसपास आहे. आणि ह्या बाकी आपल्या तलगी आहेत त्यांचं पण वजन जवळपास 1-1.5 किलोच्या आसपास झालं आहे आणि चांगल्या प्रकारे वाढ घेत आहेत. तर समोर पण आपला एक कोंबडा आहे तो बघा, हा पण कोंबडा चांगला मोठा झाला आहे. तर बरेचसे कोंबडे जवळपास 40 एक कोंबडे मी विकून टाकले, कारण खाद्य खर्च परवडत नव्हता आणि कोंबडी पण मोठी झालेली. आणि आता येतोय श्रावण महिना, म्हणजे महिनाभर यांना कोणत्याही प्रकारचे कस्टमर नसणार, कोणत्याही प्रकारची विक्री होणार नाही. त्यामुळे मी जवळपास 50 एक कोंबडी विकली आहेत. आणि आता ही उरलेली कोंबडी मी चांगली वजनाला वाढवून त्यानंतर होलसेलला सुद्धा चांगल्या रेटने जाणार आहेत. त्यामुळे मी यांना आता वजन वाढवणार आहे. तर समोर बघा एक चांगल्या मोठ्या साईजचा कोंबडा जवळपास 1-1.5 किलोचा, आणि हा पण कोंबडा 1-1.5 किलोच्या आसपासचा आहे.
तर यातली 10 पिल्लं मी मुक्त संचारमध्ये आपली जे मुक्त कोंबड्या आहेत त्यांच्यासोबत सोडली होती. तर ती प्रॉपर गावठी कोंबड्या जशा वाढतात <clears throat> बाहेर फिरून वगैरे, तशी त्यातली पण काही पिल्लं विक्रीला गेली. त्यामुळे आता ह्याच्यातली थोडी थोडी अशी करून मी बाहेर पण सोडतो, जेणेकरून ती प्युअर गावठी ज्या जे म्हणतात तशा प्रकारची ती बनावीत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही छोटीशी शेड आपली आहे. पूर्ण बांबू वगैरे बांधले आहेत बांबूवरती. त्याचप्रमाणे ही लाईट रात्रीच्या वेळी त्यांना, आणि सगळ्या कोंबड्या रात्रीच्या वेळी एक पण कोंबडी आपल्याला खाली भुशामध्ये बसलेली पाहायला मिळणार नाही. रात्रीच्या वेळी जर बघितलं तर सगळ्या कोंबड्या हे जे मी बांबूवरती बांधले आहेत, त्याचप्रमाणे या बाजूला बांबू बांधला आहे, इकडे बांबू आहे, सर्व कोंबड्या बांबूवरती लाईनमध्ये बसतात, एक पण कोंबडी खाली नसते. आणि ही खरी गावठी कोंबडीची ओळख आहे मित्रांनो. बाकी जर कुठच्या बॉयलर किंवा इतर अंड्याच्या कोंबड्या वगैरे असतील तर त्या त्यांना जिथे मिळेल त्या ठिकाणी त्या जाऊन बसतात. पण गावठी कोंबडी असते तिला पहिलीपासून उंचावर बसायची सवय असते. तर समोर कोंबडा बघू शकता लाल रंगाचा, आणि हा पण आपला एक हे बघा समोर मोठा कोंबडा आहे. तर कोंबड्यांची साईज बऱ्यापैकी मोठी झाली आहे. त्याचप्रमाणे तलगी पण आपल्या आता विक्रीसाठी अवेलेबल आहेत आणि किरकोळमध्ये सुद्धा 1-2 कोंबड्या अशा आपल्या गावात सुद्धा विक्रीला जातात. तर आता मी आलो आहे त्यामुळे घाबरून घाबरून एका कोपऱ्याला सगळी कोंबडी गेली आहेत. तर आता त्यांना उठवतो. तर समोर हा एक कोंबडा, हा जो कोंबडा समोर दिसतोय हा कोंबडा मी मला घरात ठेवणार आहे पाळण्यासाठी, कारण मला तो रंग त्याचा आणि तो खूप सुंदर दिसतोय, त्यामुळे मी तो कोंबडा ठेवणार आहे. आणि त्याचप्रमाणे आणखी एक तलग आहे समोर, जी पांढऱ्या रंगाची ही जी तलग दिसते ही पण मी ठेवणार आहे. तर ही दोन मी विकणार नाही आहे. आणि बाकीची उरलेली जी 70 एक कोंबडी आहेत ही सर्व आता सुद्धा विक्रीसाठी अवेलेबल आहेत. जर कोण गोव्यात किंवा दोडामार्ग तालुक्यामध्ये जर असेल तर नक्कीच मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. इंस्टाग्रामवरती आपलं kokan ani miचं जे पेज आहे तिथे, आणि कमेंट बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर पण असेल. तर जर कोणाला कोंबडी पाहिजे असतील, जर मोठ्या क्वांटिटीमध्ये पाहिजे असतील तर हीच नाही तर आणखी उद्या कोंबडी मी ॲडजस्ट करून देऊ शकतो. आणि होलसेल रेटमध्ये किंवा रिटेल रेटमध्ये आणि मोठ्या क्वांटिटीमध्ये असतील तर मी कोंबड्या तुम्हाला आणून पण घराकडे होम डिलिव्हरी देऊ शकतो. तर मित्रांनो, असा होता आपला आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो बघा, सगळ्या कोंबड्या आपल्या आहेत, जवळपास 70 एक कोंबड्या विक्रीसाठी सुद्धा अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ काढला. तर पुढे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आता येत राहतील. वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेससुद्धा मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या दरम्यान आता दाखवणार आहे. कोकणात राहून कशा प्रकारे युवा बिझनेस करू शकतात किंवा चांगले इन्कम घेऊ शकतात किंवा इतर कामधंद्यासोबत, जॉबसोबत, शिक्षणासोबत सुद्धा चांगले उद्योगधंदे करून चांगले पैसे कमवू शकतात कोकणात राहून. अशा प्रकारचे उद्योगधंदे मी तुम्हाला यापुढील येणाऱ्या काही दिवसात व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, त्याचप्रमाणे या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मित्रांनो, खात राहा, मस्त राहा, मजेत राहा. धन्यवाद.